ह्या प्रपंचाच्या कालचक्रामध्ये प्रारब्ध भोगणे हे अपरिहार्य आहे. जे आपल्या नशिबात भाग्यात लिहिलेलं आहे ते होऊनच राहील. तुम्हाला एका एक्झाम्पलवरून समजायला येईल. मी रिअल एक घटना सांगत आहे. ही एक स्टोरी आहे. माझी जी ताई आहे तिची मैत्रीण, तर त्यांची खूप अशी हॅपी फॅमिली अगोदर होती. तर काय झालं, तिचे वडील BHMS doctor होते. ते गावाकडील जे घराघरांपर्यंत पोहोचतात डॉक्टर्स, अशा पद्धतीने त्यांनी प्रॅक्टिस करायचे आणि घरी एक छोटासा दवाखाना देखील होता. तर तिथे सर्व लोकांनी येऊन ट्रीटमेंट वगैरे करायचे, अगदी खेड्यात असल्यामुळे. तर काय झालं एके दिवशी की ह्या दोन मुली, त्यांना दोन मुली आणि एक भाऊ होता, म्हणजेच आहे दोन मुली आणि एक भाऊ. तर काय झालं, लहान मुलीचं सर्वात प्रथम लग्न करण्यात आलं. म्हणजेच त्या मोठ्या मुलीचं थोडंसं प्रॉब्लेम होतं, ते सुद्धा इथे सांगणार आहे. तर सर्वात प्रथम त्या जी लहान मुलगी होती मुजवी, तिचं लग्न करण्यात आलं. तिला चांगल्या एका ड्युटीवाल्या पर्सनला तिला देण्यात आलं. तिचीसुद्धा हॅपी लाईफ होती. आणि नंतर काय झालं, आता यांनी उरले कोण, एक तिचा म्हणजे तिची मोठी बहीण आणि तिचा भाऊ, आणि हे दोघं पती पत्नी, म्हणजे डॉक्टरांची पत्नी आणि डॉक्टर्स. तर एक दिवस त्यांनी खूप हॅपी फॅमिली होती, त्यांनी एक स्कूटी घेतली. स्कूटी घेतल्यानंतर त्यांनी पेढे आणायला म्हणून ते बाहेरगावी गेले आणि येता येताच त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये ते डेथ झाले. तर इतकं सारं म्हणजे दुःखाचं डोंगर त्यांच्यावरती पसरलं की त्यांच्या आईला ते सहन झालं नाही. ते खूप 5-6 महिने डिप्रेशनमध्ये राहिल्या. त्यानंतर काय झालं, ही जी मोठी मुलगी होती त्यांच्या घरालगत एक टीचर राहायच्या, त्यांच्या इथे एक शिक्षणासाठी इंजिनियर हा मुलगा आला होता. तर काय झालं, यांच्या त्या डिप्रेशनमध्येच असताना यांचं बोलणं चालणं खूप जास्त प्रमाणात वाढून गेलेलं. प्रत्येक गोष्टी त्या त्यांच्या घरी शेअर करायच्या, अगदी मिळून मिसळून राहायच्या. आणि त्यांच्या घरी जो शिकण्यासाठी इंजिनियर मुलगा आला होता त्यांच्यासोबत हिचं रिलेशनशिपमध्ये ते दोघंजणं आले, मैत्रीमधून रिलेशनशिपमध्ये आले. त्यानंतर एकमेकांना प्रॉमिससुद्धा घेण्यात आलं, लग्नाचे वादेसुद्धा त्यांनी करून घेतले, सर्व काही झालं ऐन. आणि त्यानंतर काय झालं, एक वर्षानंतर यांचा हा पिरियड चालू राहिला. त्यानंतर काय झालं की जी ही मोठी मुलगी होती, तर त्यानंतर त्या मुलाला, इंजिनियर मुलाला लग्नासाठी तिने विचारलं, तर तो मुलगा अक्षरशः इतके दिवस रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर तिला नकार दिला. आणि ही परत पहिलेच आई तिच्या वडिलांच्या डेथने डिप्रेशनमध्ये होती आणि हा मुलगा हिला नकार दिल्यामुळे ही सुद्धा परत डिप्रेशनमध्ये गेली. त्यानंतर काय झालं की त्यांच्या इथपर्यंत प्रारब्ध होतं की त्यांचं हे रिलेशनशिपचं मॅटर ते कोर्टापर्यंत गेलं. तिथे 6-7 महिने त्यांनी कोर्ट केस चालू केल्या, कोर्ट केस केल्या, सर्व काही झालं, कोर्टाचे जाणे येणे चालू झालं. त्यामध्ये ती खूप डिप्रेस झाली आणि त्यामध्ये राहिली ती. त्यानंतर परत काय झालं, ह्या पद्धतीने तिने कोर्ट केस वगैरे करून रिटर्न आल्यानंतर ते 7-8 महिन्यांनी कोर्ट केस बंद झाले आणि ते राहू लागल्या. आता हे मोठी बहीण आणि छोटा भाऊ आईला घेऊन राहत होते. आता डॉक्टर गेल्यामुळे यांनी कधी मोलमजुरी करून नाही, तर तिच्या आईवर अशी वेळ आली की आता मोलमजुरी करून जगण्याशिवाय काहीही पर्याय नव्हता. त्यानंतर तिने तिची जी मोठी मुलगी होती ती एज्युकेशनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने होती. तिचं एज्युकेशन खूप चांगलं हायेस्ट लेवलचं झालं होतं, D.Ed वगैरे केले होतं, B.Ed झालेलं होतं. तरी पण प्रारब्ध बघा इतकं पर्यंत गेलं की ती कोर्ट केसच्या ह्याच्यात गेली. अगोदर तिचे वडील गेले, त्यामध्ये वडील गेल्यानंतर तिची आई डिप्रेशनमध्ये राहिली. त्यानंतर ह्या डिप्रेशनमधून बाहेर निघण्यासाठी घरा साईडला ज्या टीचर होत्या तिथे इंजिनियर मुलगा आला होता. त्या प्रत्येक गोष्टी शेअर करण्यासाठी तिथे जात असल्याने ते रिलेशनशिपमध्ये आले आणि हे प्रारब्ध असं होऊन ते कोर्टापर्यंतसुद्धा गेलं. त्यानंतर ही सुद्धा डिप्रेशनमध्ये गेली. त्यानंतर आईला तिच्या किती म्हणजे दुःख सहन करावं लागलं की ऑलरेडीच ती डिप्रेशन, वरून मुलगी पण डिप्रेशनमध्ये गेली आणि मुलगा जो आहे त्याला तेवढं काही म्हणजे समजत नाही, मतिमंद प्रमाणे आहे. आता तो थोडाफार त्याला समजते, पण तितकं तो चंचल नाही. जशा की ह्या दोन बहिणी खूप चंचल आणि खूप एज्युकेशनमध्ये टॉपवर होते, तसं तो मुलगा नाही आहे. तर आईला त्याच्या इतकं म्हणजे डिप्रेशन आलं की आता मोलमजुरी करण्याशिवाय काहीही पर्याय नाही. त्यांनी मोलमजुरी करून आपलं घर संसार कसं तरी करून चालवत होते. त्यामध्ये ह्या मुलीचा मॅटर झाला, मोठ्या मुलीचा. त्यानंतर काय झालं, हे कोर्ट केसमधून सुद्धा सुटली. त्यानंतर ती आईची अशी अवस्था बघून एका स्कूलमध्ये 3000 रुपयाने शिकवायला जाऊ लागली. तिथे ते 2 वर्ष केली. त्यानंतर ह्या जे लहान मुलीचं लग्न झालं होतं अगोदर, छोट्या मुलीचं लग्न त्यांनी केलं होतं आणि लग्नाला अवघे 7 ते 8 महिने त्या मोठ्या मुली छोट्या मुलीच्या लग्नाला झाले होते आणि ही मोठी मुलगी तर कुवारीच होती. त्यानंतर काय झालं, 3 ते 4 वर्ष फक्त त्या मुलीने संसार केला, छोट्या मुलीने त्या तिच्या मिस्टरसोबत. झालं काय पुढे सांगते. तर नंतर ही 3 ते 4 हजार रुपयांनी कॉन्व्हेंटमध्ये शिकायला लागली आणि ते घर संसार चालवू लागली. त्यानंतर तिची जी मोठी बहीण होती तिलासुद्धा एक त्यानंतर ती D.Ed करून असल्याने त्यानंतर B.Ed ती करून होती. तर ते एज्युकेशनमध्ये छान असल्याने ती शिकवायला जायची. तर त्यामध्ये एक तिला एका प्रोग्राममध्ये त्यांनी गेल्यानंतर शाळेचा कुठला तरी प्रोग्राम होता, त्यामध्ये तिला एक टीचर मिळाले. तर त्यांनी सांगितलं की त्यांनी दुसऱ्यांना सांगितलं की माझीसुद्धा पत्नी मरण पावलेली आहे आणि हिला जर काही प्रॉब्लेम नसेल तर मी हिला मागण्यासाठी तयार आहे. तर दुसऱ्यांनी मग यांच्यामध्ये जे व्यक्ती होते त्यांनी तिलासुद्धा विचारलं, तिने होकार दिला आणि अशा प्रकारे चांगल्या रीतिरिवाजाप्रमाणेच म्हणा, पण त्या मुलाच्या घरी जाऊन वगैरे मंदिरामध्ये लग्नसुद्धा लावण्यात आलं. त्यानंतर तिला तिकडेच मुलाकडे नेऊन दुसऱ्या गावाकडे त्यांच्या मंदिरामध्ये नेऊन लग्न वगैरे लावण्यात आलं ह्या मोठ्या मुलीचं. त्यानंतर तिचा सुखी परिवार झाला, ती आता सासरी राहायला लागली. त्यानंतर राहिले इकडे आई आणि तो मुलगा आणि छोटी बहीण जी होती ते तिच्या संसारी होती. तर त्यानंतर ही आपलं काबाड कष्ट करून ही त्याची आई म्हणजे डॉक्टरांची पत्नी मोलमजुरी करून जीवन जगत होती हे मायलेकं. त्यानंतर अचानकरित्या काय झालं, ही 3-4 वर्षाचा संसार ह्या मोठ्या मुलीनंतर जी मजवी मुलगी होती तिचं अगोदर लग्न झालं होतं, रीतिरिवाजाप्रमाणे सर्व काही झालं होतं. तर 3-4 वर्षानंतर तिने 3 ते 4 वर्षाचा फक्त संसार केला होता. तर तिला मोठी मुलगी 3 वर्षाची होती आणि जी छोटी मुलगीसुद्धा तिला झाली होती ती अगदी 5 महिन्याची असताना ह्या छोट्या मुलीचासुद्धा मिस्टर जे आहे तिचे कोरोना काळामध्ये तो सुद्धा चालला गेला. म्हणजेच बघा प्रारब्ध किती हे होतं की त्यांना किती सारं भोगावं लागलं. पहिले वडील गेले, त्यानंतर ह्या दोन मोठ्या मुलीचं इतकं सारं प्रकरण झालं, त्यानंतर ती सुखी झाली तर आईला थोडी जीवाला थंडक मिळाली की कुठेच पुन्हा प्रारब्ध येऊन समोर राहिलं की त्या 2 मुले असताना ह्या छोट्या मुलीचा नवरा देखील या दुनियेतून निघून गेला ना आणि तिच्यावर परिपूर्णरित्या ती 2 मुलींची जबाबदारी पडली की ती मोठी मुलगी 2.5 ते 3 वर्षाची आणि ही लहान मुलगी अगदी 5 महिन्याची. तर ह्या 5 वर्षाची 5 महिन्याची मुलगी आणि 2.5 ते 3 वर्षाच्या मुलीचं काय असं त्यांनी प्रारब्ध केले असणार? काहीच नाही. या आत्ताच्या जन्मामध्ये जे आले आहेत त्यांनी त्यांनी काहीही प्रारब्ध नसून केलेला सुद्धा त्यांच्या डोक्यावरून वडिलाचं छत्र चाललं गेलं. तर हे कधीच असणार हे कर्म? तर त्यांनी जे काही पहिले केलेलं कर्म होतं ते त्यांना आत्ता मिळालं. अगदी नासमज, अगदी जे अगदी त्यांना काही कळत नसून सुद्धा त्यांच्यावरून वडिलाचं छत्र निघून गेलं आणि ह्या मुलीवर म्हणजेच तिच्या आईवर जी मजवी मुलगी होती तिच्यावर किती सारं असं दुःखाचं डोंगर. एकतर इकडे बघितलं माहेरी तर वडील चालले गेलेले, एकच वर्ष झाला, त्यामध्ये ह्या मोठ्या बहिणीचं इतकं सारं मॅटर झालं, ती जाऊन आत्ता कुठे सुखी होत आहे. आईला आत्ता थोडीशी काळजाला थंडक पोहोचली कीच दुसरे घटना घडते की त्या छोट्या मुलीचा नवरा देखील निघून जाते आणि त्या छोट्या मुलीच्या याच्यावर दोन मुलीची जबाबदारी पडते आणि तिला ते घेऊन चालावं लागते. आणि अशा परिस्थितीमध्ये ती दोन मुलींना घेऊन तिला दुसरं लग्न करणे हे शक्य नाही, कारण ती वेगळ्या विचारांची होती की मी एकदा केलं तर आता त्यावरच ठाम राहणार, अशाही विचारांची मुलगी आहे. तर तिने अजूनही आता ते 4 ते 5 वर्ष झाले, ती मुलगी आता मोठीसुद्धा होत आहे, तरी पण तिने लग्न कधीही करणार नाही असं म्हणून ती स्वतः जॉब करून त्या मुलींना पोसत आहे आणि ती आपला संसार करत आहे. म्हणजेच बघा, प्रारब्ध कुठेही चुकलं नाही. म्हणजेच त्या मुलींचं प्रारब्ध कधी गेल्या जन्मात काय केलं होतं काय माहिती, काय कळत नकळत काही अजाणतेपणे जरी झालं असणार तरी यांना इतकं छोट्यापणी हे दुःख, वडिलांचं छत्र निघून गेलेलं आणि त्या मुलीला म्हणजे त्यांची जे पत्नी होती, म्हणजे ही मजवी मुलगी, तिलासुद्धा इतक्या कमी वयामध्ये म्हणजेच 28 ह्या एजमध्ये ती विधवा बनून आता ती तसंच जीवन जगत आहे. आणि तिची आई चांगल्या घरामध्ये म्हणजेच हॅपी फॅमिलीमध्ये असताना अचानकरित्या तिचे वडील स्कूटी घेतात, एक आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी ते पेढे आणायला सेलिब्रेशन करण्यासाठी जातात आणि तिकडेच त्यांचं त्या नवीन स्कूटीनेच ॲक्सिडेंट होऊन तिथे डेथ होते आणि त्यांच्यावर अशी परिस्थिती येते की ती त्यांची जी म्हणजेच डॉक्टरांची जी पत्नी आहे ती डिप्रेशनमध्ये जाते. आणि ह्या दुःखाचं निवारण करण्यासाठी घरा साईडला ज्या टीचर असतात, त्यांच्या घरी जे इंजिनियर मुलगा आलेला असतो शिक्षणासाठी, त्यांना सांगून ह्या रिलेशनशिपमध्ये येते, ते जाते कोर्टामध्ये आणि तिथून ते सर्व काही सार्ट आउट करत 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 ही थोडी जे लग्न होते मोठ्या मुलीचं, त्यानंतर ती हॅपीमध्ये राहते, खुशीमध्ये राहते. तर तेव्हाच तिच्यावर सुद्धा बीतते की छोट्या मुलीचं सुद्धा असंच होते. तर हे किती सारं म्हणजेच प्रारब्ध तिच्या आईला भोगावं लागलं. म्हणजेच अगदी हलवून टाकण्याची ही घटना होती. अगदी हे जेव्हा गावामध्ये घटना पसरली तर सगळेजण हादरून गेलेले की हे असं कसं काय 1 ते 1.5 वर्षामध्ये इतका साऱ्या गोष्टी त्यांना झेलाव्या लागत आहेत आणि सगळं काही ज्या फुलाप्रमाणे तिच्या मिस्टरांनी म्हणजे डॉक्टरांनी ठेवलेल्या ह्या घराला अगदी ते जाता क्षणी इतकं म्हणजे वाईट परिस्थिती त्यांच्यावर येते की अगदी मोलमजुरी करून आता ते घर संसार चालवत आहेत. आणि आतासुद्धा तिची मजवी मुलगी आहे, ती दोन मुलींना घेऊन ती स्वतः संसार करत आहे. आणि ती मोठी मुलगी होती, तिचा इंटेन्सिटी इतकी होती की 8-9 महिन्यामध्ये ते 80 ते 90% तिने प्रारब्ध त्याच काळी भोगून काढले आणि आता ती हॅपी लाईफ जगत आहे. आणि यांची इंटेन्सिटी इतकी आहे की आतासुद्धा ते कष्ट, काबाड कष्ट करून ते जगत आहे डॉक्टरांची पत्नी. म्हणजे त्यांना अजूनही संघर्षच आहे. त्यांनी अजूनही संघर्ष करून, काबाड कष्ट करून, मोलमजुरी करून त्यांनी जीवन काढत आहेत.
बघा, म्हणजेच एका हॅपी फॅमिलीमधून प्रारब्ध अशा पद्धतीने येऊन उभं राहते की सुखी संसारातून इतकं संघर्षमय जीवन होते. म्हणूनच म्हणतात की जे आपल्या भाग्यात नशिबात लिहिलेलं आहे ते होऊनच राहील, कितीही टाळा ते टाळता येणार नाही. ह्या प्रपंचाच्या कालचक्रामध्ये प्रारब्ध भोगणे हे अपरिहार्य आहे. आणि आता इथून शिकण्यासारखं काय आहे, तर आपले जे पण आता जे काही आपण कर्म करत आहोत ते आपलं समोर जाऊन भाग्य बनत असते. म्हणूनच कर्म करताना आपल्याला चांगलंच करायचं आहे. जे पण डेली कर्म करा, म्हणजेच क्रियमान कर्म करा, ते चांगले करा. तिथे कधीच कोणाला नुकसान, जे तुम्ही क्रियमान कर्म करत आहात तिथे कधीच कोणाला नुकसान होता कामा नये, त्यांचं दुसऱ्यांचं कधी वाईट काहीही होईल असं काहीही करू नये. म्हणजेच काय होईल, क्रियमान तुम्ही चांगलं कराल तर ते संचितमध्ये जाणार आणि संचितमधून कधी ते फल पकून प्रारब्ध म्हणून समोर येत असते. तर आहे कधी ना कधी काळी, कधी ना कधी काळी गेल्या जन्मात असेल, या जन्मात असेल, त्यांच्या हातून कळत नकळत काही झालं असेल किंवा नाही झालं असेल, पण ते संचितमध्ये ते कर्म साठवून होते आणि त्याचं फळ पकून ते प्रारब्ध बनून असं समोर आलं आणि याला अशा पद्धतीने त्यांनी फेस आउट केलं. तर म्हणूनच कर्म चांगले करा, म्हणजेच आपलं भाग्य हे चांगलं बनत जाईल. ओके, परत एक सांगते तुम्हाला, प्रारब्ध भोगणे हे अपरिहार्य आहे असं जे म्हणत आहे त्यामध्ये एक सांगते, प्रारब्धवश फळरूपाने जे पण प्राप्त होणारे असते त्यात कोणीही फरक करू शकत नाही. जसं की उदाहरणार्थ सांगते परत, दशरथ राजाला कैकेयीच्या मागणीप्रमाणे रामाला वनवासात धाडावे लागले. त्यावेळी भरताला अतिशय दुःख झाले. तेव्हा त्यांची समजूत काढण्यासाठी महर्षी वसिष्ठांनी जे उपदेश केला होता ते त्यामध्ये ते म्हणतात, सुनहु भरत भावी प्रबल बिलखी कहेउ मुनिनाथ, हानी लाभ जीवन मरण जसा अपजयस विधी हात. याचा अर्थ हेच होतो की हानी लाभ, जीवन मरण, यश अपयश हे सर्व प्रारब्धाधीन असते. हानी होणे किंवा लाभ होणे, जगणे अथवा मरणे, यश किंवा अपयश मिळणे हे सर्व प्रारब्धातच ज्याप्रमाणे निश्चित झालेले असते त्याप्रमाणेच ते मिळते. म्हणून आपले जे काही डेली कर्म आहे ते चांगले करा, म्हणजे ते संचितमध्ये साठून चांगले राहणार आणि आपले प्रारब्ध फल पकूनही समोर उभं राहिलं तरी ते चांगलंच होणार. ओके, म्हणून ह्या प्रपंचाच्या कालचक्रामध्ये प्रारब्ध भोगणे हे अपरिहार्य आहे. कितीही आपण टाळू टाळतो म्हटलं किंवा त्याला बदलवतो म्हटलं तर नाही बदलवू शकत, कारण ती कोणाचीच ताकद नाही त्याला बदलवायची. जे आपल्या नशिबात, जे आपल्या भाग्यात लिहिलेलं आहे ते होऊनच राहील, ते अटळ आहे. जसं जन्म मृत्यू अटळ आहे तसंच हे प्रारब्ध अटळ आहे. जे आपल्या भाग्यात ऑलरेडी लिहिलेलं आहे ते होऊनच राहील, त्याला कोणीही चेंज करू नाही शकत, कारण हे विधीचं विधान आहे. ओके, तर ह्याप्रमाणे ही स्टोरी होती. म्हणून आपले डेली कर्म चांगले करा, कुणालाही काही त्रास होईल, काही वाईट होईल असं करू नका. डेली कर्म म्हणजे क्रियमान कर्म चांगले करा, कारण जे पण आता आपण कर्म करत आहोत ते आपल्या समोर जाऊन भाग्य बनवत असतं. Okay, thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला जरूर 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 प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन आणि अप्रिशिएशन मिळत असते. त्यासाठी जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हीसुद्धा हे गावालगत किंवा तुमच्या शहरात ह्या अशा काही जे प्रारब्ध आहे ते भोगावेच लागते, हे जर तुम्हीसुद्धा बघितले असणार तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा की हे प्रपंचाच्या कालचक्रामध्ये प्रारब्ध भोगणे हे अपरिहार्य आहे, कारण आपल्या जे नशिबात भाग्यात लिहिलेलं आहे ते होऊनच राहणार, याला कोणीही टाळू शकत नाही. अशासुद्धा घटना तुम्हीसुद्धा बघितल्या असणार किंवा तुमच्यासुद्धा लक्षात आल्या असणार आणि याला तुम्ही रिलेटेड करू शकले असणार. कारण हे निष्पाप निष्कलंक जी मुलगी जन्माला आली होती ते 5 महिन्याची, तिच्या डोक्याच्या वरून जसं वडिलाचं छत्रच चाललं गेलेलं होतं, तर तिचा काय यामध्ये काय कर्म तिने केले असणार, तर गेल्या जन्मात कुठे ना कुठे तिचं काही जे कर्म तिने केले होते ते संचितमध्ये साठून राहिले आणि तिचा जन्म झाल्यानंतर ते फळ पकून प्रारब्ध म्हणून तिच्या समोर राहिलं, त्यावरून तिचं छत्र चाललं गेलं. आणि त्यामुळे जी मुलगी होती तिची आई ती कधीही आता लग्नाला तयार नाही, कारण तिचे विचार हे कर्माला सुद्धा ती मानते आणि तिचे विचार अतिशय उत्कृष्ट रीतीचे आहे. तर ती आता दुसरं लग्न करण्यास तयार नाही. ती स्वतः म्हणते की मी आई वडिलांचं प्रेम ह्या मुलींना दोन्हींना देणार आणि ह्या मुलींचं पालनपोषण मी करणार. तर त्या मुलीला म्हणजे जीवनभरासाठी कधी वडिलाचं जे प्रेम असते ओरिजिनल ते कधीही मिळणार नाही. ते आई वडील बनवून देणारही तरी पण जे वडिलांचं जसं की ॲक्च्युली प्रेम असतं ती कधीच बघू शकणार नाही. तर ते कधी ना कधी अजाणतेपणी केले असणार गेल्या जन्मात, तर ते संचितमध्ये साठून राहिलेले प्रारब्ध तिच्यासमोर आले. ओके, तर असं असतं. तर तुम्हीसुद्धा अशा काही घटना बघितल्या असणार आणि याला रिलेट करू शकत असणार तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर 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 सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत या व्हिडिओवर शांत पद्धतीने ऐकून घेतलेत आणि आतापर्यंत तुमचा मोलाचा वेळ यामध्ये दिले, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. God bless you, God bless you, God bless you. Thank you for everything.